Hello, good morning. सगळ्यात प्रश्न, पहिला प्रश्न की तुम्ही म्हणता या तिच्या आवाजाला काय झालंय? <coughs> तब्येत भयंकर खराब आहे, कारण की खूप जास्त प्रवास होतोय माझा एवढ्यामध्ये आणि नाईटला प्रवास झाल्यामुळे वातावरण, थंडी ह्या गोष्टींमुळे, बाहेरचं खाणं यामुळे आवाजाची पूर्णपणे वाट लागली आहे. आणि तसंही आपण खूप दिवसांनंतरनं मी ब्लॉग बनवतीये. मिनी ब्लॉग तर आपले येत होते, बट मोठा ब्लॉग आज खूप दिवसानंतरनं बनवतीये, कारण की मला कुठेतरी रिअलाईज झालं ही गोष्ट की यार काही गोष्टी मागं सोडण्याच्या नादामध्ये आपण खूप काही मागं सोडून गेलो, जे नव्हतं सोडायला पाहिजे ते पण मागं सोडून गेलो. तर खूप टाईम टाईम गेला त्या गोष्टीला आणि खूप छान काही गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडल्या आहेत किंवा छानसे दिवस लाईफमध्ये आलेले आहेत आणि त्या गोष्टी तुमच्या सर्वांसोबत शेअर कराव्यात असं मला वाटलं. तर आज त्यासाठी स्पेशली व्हिडिओ स्टार्ट केले. मी म्हणलं की <coughs> बोलावं. तर मम्मीकडे वगैरे पण मी जाऊन आले, घरची पण कंडिशन ओके आहे, सगळे ठीक आहेत. आणि बरेच जण आता पुण्यामध्ये सुद्धा ट्रॅव्हल करत असताना खूप चांगले फॅन्स मला मिळतात ते भेटतात ते आणि आवर्जून विचारतात की तुम्ही यार रील्स बनवता, तुम्ही व्हिडिओज करता. सो खूप छान अनुभव आहेत आणि माझ्या लाईफमध्ये स्पेशली खूप खूप स्पेशली एक खूप छान अशी गोष्ट घडलेली आहे जी मी तुम्हाला नक्की सांगेल आणि त्यासाठी मी ब्लॉगिंग पुन्हा एकदा स्टार्ट केलेलं आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा म्हणत खूप वेळा होतं आणि <coughs> आहे असं काम पूर्णपणे सगळं परत बंद पडतं. काय होतं की खूप जास्त लोड आहे आणि त्यामुळे मला पॉसिबल होत नव्हतं किंवा पॉसिबल होत नाही, खूप साऱ्या प्रॉब्लेम्स येत होते. आणि जिथे मी राहायला आहे तिथे सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे असा की इथे नेटवर्क इश्यू खूप आहे. सो नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला पोस्टिंगला खूप प्रॉब्लेम होतो. व्हिडिओ जरी बनवून ठेवलेले असले तरीसुद्धा पोस्ट करताना मला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे जास्त पोस्टिंग टाईम टू टाईम होत नाही आहे. आणि आज तर माझं काम नवीन एक प्रोजेक्ट घेतलेला आहे हाती, सो तो पण स्टार्ट होतोय आणि कन्फर्मेशन राहिलेलं आहे, बट आज होऊन जाईल. सो खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय की एवढे चांगले चांगले प्रोजेक्ट आता आपल्या हाती येतात ते. आणि इकडं मी ठरवलंय आज की चहा करायचा आहे, पण त्याआधी मला ना घशासाठी मी विचार केला की थोडंसं दूध आणि त्यामध्ये हळद मिक्स करून थोडंसं पिते, म्हणजे घशाला थोडाफार आराम राहील. आणि लहानपणीची सवय माझी.
तर कोणी कोणी बटर आणि चहा खातं, अजूनही खातं किंवा आधी खाल्लेलं आहे ना आता स्किप करते. सो अशांनी सुद्धा आपल्या ब्लॉगला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पुन्हा एकदा आपण स्टार्टअप करतोय तर नवीन जोमाने सुरुवात करूयात. तर इकडं दूध जाईल उतू माझं. हॅलो, तर मी जो काही चहा वगैरे केला होता सगळं खाऊन झालंय माझं मस्तपैकी. आणि म्हटलं की रील्स कराव्यात, कारण की रील्सवरती थोडासा जास्त फोकस आहे सध्या माझा, आणि त्यासाठीच हा आज गेटअप केला होता. इकडे बघू शकता तुम्ही, अशा टाईपची साडी वेअर केलेली आहे मी. आणि ही साडी आहे माझ्या आजीची, आजीची आहे. तर बाय the way माझा मेकअप कसा झाला नक्कीच सांगा. मेकअप कसा झाला आहे? जास्त डार्क पण नाही केला मी आज मेकअप आणि नॉर्मली केला आहे. तर कसा वाटतो तुम्हाला आजचा मेकअप? आणि इकडं आपली रिंग लाईट जी आहे ती <coughs> लावली होती मी, कारण की खूप छान व्हिडिओज केले, खूप घरामध्ये राडा पडलाय. आणि तशाच अशा पद्धतीने तुम्ही मला बघू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन, सुंदरीच वाटतीये की थोडीशी डिफरंट दिसतीये मी, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप खूप छान छान रील्स केल्यात मी, आणि तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर sandhya shishupal या इंस्टाग्राम चॅनलला लवकरात लवकर जाऊन पहा, कारण की पोस्टिंगसुद्धा खूप लवकर करणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जरी दुसऱ्या दिवशी पोहोचत असेल तरीसुद्धा आपली रील आलेली असणार आहे. सो लवकर जाऊन ती रील पहा आणि भरभरून कमेंट्स करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर आजचा माझा लुक कसा वाटतोय नक्कीच सांगा. Thank you. तर चला बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.